सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झरे नंबर 1, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शैक्षणिक वर्ष सन 2025-26 या वर्षातील आज हा पहिला दिवस आणि या शाळेच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्र शासनातर्फे राबवलेल्या विविध उपक्रमांचा या ठिकाणी आपण कार्यक्रम संपन्न करणार आहोत. प्रथमतः आपण इयत्ता पहिलीमध्ये दाखल असलेले आपल्या शाळेतील 3 विद्यार्थी यांचा या नवागतांचा स्वागत आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की शासनामार्फत मिळालेली मोफत पाठ्यपुस्तके आपल्या शुभ हस्ते मुलांना वाटप करावे. मोफत गणवेश वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आता संपन्न करूया. मी मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मुलांना मोफत गणवेश वाटप आपल्या हस्ते करावं. दानशूर व्यक्ती माननीय श्री मयुरेश रवींद्र कदम व कदम परिवार यांच्याकडून आपल्या शाळेतील मुलांना मोफत शालेय साहित्य वाटप या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाची आपण सुरुवात आपणा सर्वांच्या परवानगीनं या ठिकाणी आपण करूया आणि या शाळेच्या विकासासाठी ज्या ज्या दानशूर व्यक्तींनी किंवा ज्यांना शिक्षणाचं महत्त्व कळतं अशा या लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. अगदी 1 रुपयापासून ते 3-4 लाखापर्यंत ज्यांनी मदत केलेली आहे त्या सर्व मान्यवरांचा एक कुठंतरी आपण आभार व्यक्त केलं पाहिजे. आणि हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आपण सर्व गावाच्या संमतीने, सर्व आमच्या कमिटीच्या नियोजनाने आम्ही आमचं मनोदय आहे की आपण या सर्वांचं आपण आभार मानूया आणि हा एक मोठा कार्यक्रम आपण आपल्या शाळेच्या आवारामध्ये आम्ही घेणार आहोत आणि त्यासाठी आपणा सर्वांचं सहकार्य मिळावं असं मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.